Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारी जगभरात लोकप्रिय ठरणाऱ्या फ्लाय 360 डहाणू टीम मेंगलोर टीमच्या सदस्यांनी विविधांगी पतंगबाजीचं दर्शन घडवत अलौकिक आनंदाची अनुभूती उपस्थितांना दिली. माझा वेंगुर्ले या संस्थेनं सलग सहाव्या पतंग महोत्सवाचं यशस्वी आयोजन केलं. शनिवारी 22 फेब्रुवारीला, रविवारी 23 फेब्रुवारीला या पतंग महोत्सवाला पर्यटकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. वेंगुर्ल्याचा समुद्र किनारा आभाळात झेपावणाऱ्या विविध आकाराच्या पतंगांनी व्यापून गेला होता. वेंगुर्ल्यातील सागरेश्वर आणि बागायत समुद्र किनाऱ्यावर या पतंगबाजीचा नेत्रदीपक सोहळा साजरा झाला. टीम मेंगलोर आणि टीम फ्लाय 360 डहाणूच्या असंख्य सदस्यांनी पतंगबाजीचं प्रदर्शन घडवलं. यावेळी उपस्थित पर्यटक, नागरिकांनीही पतंगबाजीचा आस्वाद घेतला. पतंगबाजीबरोबरच दोन्ही दिवस बीचवरील fun games, water sports, karaoke, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्य महोत्सव असे भरगच्च कार्यक्रम पार पडले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा संघटक संजू परब यांच्यासहित अन्य मान्यवरांनी या पतंग महोत्सवाला भेटी दिल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.